Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महर्षी वाल्मिकी जयंती साजरी करण्याचे नियोजन सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. जत येथे 7 ऑक्टोबर 2025 रोजी होणाऱ्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू. रामायणाचे आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त येत्या 7 ऑक्टोबर 2025 रोजी जत येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर नियोजन सभा नुकतीच उत्साहात पार पडली. या सभेला कोळी समाजातील अनेक मान्यवर तसेच कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या नियोजन सभेस बाळासाहेब कोळी, कुमार कोळी, कृष्णा कोळी, सुभाष कोळी, शशिकांत कोळी, अनिल कोळी, महादेव कोळी, नरेंद्र कोळी, हनुमंत कोळी यांच्यासह विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली असून सर्वांनी जबाबदाऱ्या स्वीकारून कार्य करण्याची तयारी दर्शवली. यावर्षीचा महर्षी वाल्मिकी जयंती कार्यक्रम विशेष भव्य स्वरूपात जत येथे साजरा करण्याचा निर्धार बैठकीत घेण्यात आला. सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक कार्यक्रम, मार्गदर्शनपर व्याख्याने आणि शोभायात्रा अशा विविध उपक्रमांची आखणी यावेळी करण्यात आली. कोळी समाजातील युवक वर्गाने मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने यावेळी करण्यात आले. युवकांनी एकत्र येऊन समाजाच्या एकतेचे दर्शन घडवावे असेही यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व घटकांनी एकत्र येत कार्य करावे असे आवाहन प्रमुख संयोजकांनी यावेळी केले. समाजातील तरुण वर्गानेही पुढाकार घेतल्याने एकात्मतेचा सुंदर संदेश या बैठकीतून अनुभवायला मिळाला.
कोळी महादेव यांच्या समाज मंदिरामध्ये महर्षी वाल्मिकींचे प्रतिमा पूजन करून सकाळी ठीक 10 वाजता आयोजित केले जाणार आहे. तरी तालुक्यातील सर्व अनुसूचित कोळी महादेव बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. फोटोपूजनानंतर दुपारी 2 वाजता प्रतिमेचे भव्य स्वरूपात मिरवणूक काढली जाणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व अनुसूचित कोळी महादेव बांधवांनी आवर्जून उपस्थित, बहुसंख्येने आवर्जून उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती.
सालाबादप्रमाणे महर्षी वाल्मिकी कोळीची जयंती अतिशय उत्साहाने साजर करायची आहे. तरी आपल्या तालुक्यातील समाज बांधवांनी उमराणी रोड येथे कोळी समाज मंदिर जवळ 7/10/2025 रोजी सकाळी 10 वाजता हजर राहावे, बहुसंख्येने हजर राहावे. हे जत शहर कोळी समाजाच्या वतीने आपल्याला आग्रहाचे आमंत्रण आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.